एक धावपटू भरधाव वेगाने धावते आणि तिची अतिशय जास्त चर्चा होते, कारण ती प्रेग्नंट असते आणि तेही तिचा थर्ड ट्रायमेस्टर चालू असतो. थर्ड ट्रायमेस्टरमध्ये धावण्यासारखी प्रचंड ऊर्जा वापरणारी क्रिया करावी का, त्याचा बाळाला फायदा होणार का नुकसान होणार, असे सगळे विषय तर चर्चेला आलेच, पण त्याच्यासोबत प्रेग्नन्सी असून एवढी मोठ्या प्रमाणात exercise करणाऱ्या त्या स्त्रीचं कौतुक देखील झालं. सर्वसामान्य आपल्यांना हा विषय अतिशय कौतुकाचा आहे, परंतु आपल्या रोजच्या जीवनात गर्भिणी स्त्रीने किती प्रमाणात व्यायाम करावा, करावा की नाही करावा, कोणी व्यायाम टाळावा आणि त्याचे फायदे तोटे हा आजच्या व्हिडिओचा विषय आहे. नमस्कार, मी Dr Megha Atre. प्रेग्नन्सीमध्ये व्यायाम करण्याचे पुष्कळ फायदे आहे. सर्वप्रथम जी स्त्री गर्भिणी असते तिला तिच्यासोबत बाळाला ग्लुकोजचा, ऑक्सिजनचा, विविध जीवन आवश्यक घटकांचा पुरवठा करायचा असतो. हा पुरवठा रक्ताद्वारे होतो आणि हे रक्त आईच्या हृदयाद्वारे पूर्ण शरीरात आणि बाळाकडे पण प्रवाहित होत असते. हे जे रक्त प्रवाहित होणं आहे हे व्यवस्थित व्हायला व्यायाम फार मदत करतो. म्हणजेच कार्डियाक आउटपुट, ब्लड व्हॉल्यूम हे वाढवण्यासाठी, तो मेंटेन करण्यासाठी व्यायाम हा अतिशय फायदेशीर आहे. दुसरा, सध्या अनेक गर्भिणी स्त्रियांना डायबिटीज होताना दिसतो. प्रेग्नन्सीमध्ये जर तुम्ही रे रेग्युलर व्यवस्थित व्यायाम केला तर हा डायबिटीज होण्याचा धोका मात्र टाळला येतो, तो देखील अडोतीस टक्क्यांनी टाळता येतो. याच्याशिवाय विविध स्त्रियांना सेकंड ट्रायमेस्टरनंतर आणि थर्ड ट्रायमेस्टरला ब्लड प्रेशर वाढण्याचा, रक्तदाब वाढण्याचा संभाव्य धोका खूप वेळा आढळतो, तो देखील चाळीस टक्क्यांनी जर समजा आपण नियमित व्यायाम केला तर टाळता येतो. तिसरा सगळ्यात महत्त्वाचं की जी आई व्यायाम करते, व्यायामाने तिचं शरीर निरोगी राहतं, ती मनाने आनंदी राहते आणि त्यामुळे अर्थातच बाळाचं आरोग्य चांगलं आणि निरोगी व्हायला पण मदत होते. चौथं सर्वात महत्त्वाचं आहे की गर्भिणी स्त्रियांपैकी वीस टक्के स्त्रियांना ज्यांचं सीझर होण्याची शक्यता आहे वेगवेगळ्या कारणांमुळे, ती आधीपासून नियमित व्यायाम केल्यामुळे ती शक्यता वीस टक्क्यांनी कमी होते. आणि ज्या स्त्रियांना मानसिक अतिशय दबाव आहे तो मानसिक तणाव जर रेग्युलर व्यायाम केला, नियमित व्यायामाने चाळीस टक्क्यांनी कमी होतो. तर प्रेग्नन्सीमध्ये व्यायाम करण्याचे बरेचसे फायदे आहे, परंतु माहिती आहे आयुर्वेदाच्या विविध ग्रंथांमध्ये चरक संहितेत, अष्टांग हृदय, सुश्रुत संहितेमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की गर्भिणी स्त्रियेने अतिव्यायाम टाळावा. जेव्हा मी विचार केला की आपल्या आधुनिक शास्त्र तर सांगतं की स्त्रियांनी व्यायाम करावा, हे ॲथलेटिक्स धावपटू इतके पळताना दिसता, मग आयुर्वेदामध्ये व्यायाम टाळायला का सांगितलेलं आहे? तर याचे दोन मुख्य अतिशय विचार करण्याजोगे मुद्दे आहेत ते मी सांगते. आयुर्वेद असं मानतं मानतं की जेव्हा वात, पित्त, कफ दोष समतल असतात तेव्हा सर्व सात धातूंची निर्मिती, ओजाची निर्मिती छान होते आणि तेव्हा शरीरात स्थि स्थिरता राहते आणि ती टिकते. हीच स्थिरता नवीन निर्मितीला, वाढीला कारणीभूत असते. त्यामुळे जेव्हा स्त्री अतिप्रमाणात व्यायाम करते तेव्हा वातदोष वाढतो आणि तिची ऊर्जा व्यायामामध्ये अतिरिक्त प्रमाणात खर्च होते, म्हणून तिने अतिव्यायाम टाळायला लावलेला आहे. तो काळ असा होता की जेव्हा स्त्रिया विहिरीतून पाणी काढायच्या, जातावर दळण दळायच्या, डोक्यावर ओझं वाहून न्यायच्या, शेतात कामं करायच्या, सकाळ पहाटेपासून तर रात्रीपर्यंत विविध कामं स्त्रियांना करावे लागायचे. भरपूर प्रमाणात जड उचलणं आणि भरपूर प्रमाणात चालणं देखील होतं आणि म्हणूनच बाळाचं आरोग्य धोक्यात येण्याची पण शक्यता फार जास्त प्रमाणात होते. त्यामुळे पूर्वीच्या काळात हेही आढळतं की बालमृत्यूचं प्रमाण पण अधिक होतं. म्हणून त्या स्त्रीचं आणि बाळाचं आरोग्य पुढे व्यवस्थित राहण्यासाठी देखील अतिव्यायाम टाळायला लावला आहे. आयुर्वेदाचा दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आहारापासून रसधातू बनतो, रसापासून रक्तधातू बनतो आणि हा रक्तधातू पूर्ण शरीराचं बृहण करतो. जेव्हा त्या स्त्रीला मुळात रक्ताची कमतरता असेल तेव्हा तिला शरीरातलं सगळं पोषण व्यवस्थित मिळत नाही. अशा वेळेस जर अतिव्यायाम केला गेला तर अजून जास्त प्रमाणात त्या स्त्रीच्या शरीराचं बलाचं, ओजाचं क्षय होण्याचं, ना कमतरता होण्याची शक्यता असते. म्हणून देखील तिने व्यायाम टाळला पाहिजे. याशिवाय ज्यांना व्यायाम करायचा आहे त्यांनी कुठली कुठली काळजी घेतली पाहिजे, तर आठवड्याला एकशे पन्नास मिनिट म्हणजे साधारण ऑन अँड ॲव्हरेज तुम्ही दररोज तीस मिनिटचा व्यायाम करू शकता. दुसरं, जो ज्या व्यायामामध्ये कॉन्टॅक्ट स्पोर्ट म्हणतात, म्हणजे जसं बास्केटबॉल आहे, फुटबॉल आहे, असे खेळ टाळले गेले पाहिजे. ज्याच्यामध्ये हाय रिस्क आहे जसं घोडेसवारी, असे व्यायाम टाळले पाहिजे. विशेष करून जर तुम्ही आधीपासून एखादा व्यायाम प्रकार व्यवस्थित करत असाल, काही वर्षांपासून तुम्हाला त्याचा सराव असेल तर असा व्यायाम करायला हरकत नसते. पण नव्याने असा व्यायाम चालू केल्यावर शरीरामध्ये सामना करेल हे सांगता येत नाही. अशा वेळेस क्रॅम्प येण्याची शक्यता किंवा मसल स्पाझम बसण्याची किंवा लिगामेंट इंजुरी होण्याची पण शक्यता असते. जड उचलणं टाळणं हे देखील महत्त्वाचं आहे. प्रिकॉशनमध्ये अजून महत्त्वाचे आहे की ज्यांना श्वासाचे आजार आहे, हृदयाचे आजार आहे, ज्यांना मुळातच दमा आहे किंवा ज्यांना पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये बाळ लवकर जन्माला आलं किंवा ज्यांना डॉक्टरांनी पहिल्याच टर्ममध्ये बेडरेस्ट किंवा गर्भाशय पिशवीचं मुख छोटं आहे असं व्यवस्थित सांगितलेलं आहे, अशांनी व्यायाम टाळणं खूप आवश्यक आहे. ज्या याशिवाय जर तुम्हाला व्यायाम करताना अतिशय धाप लागत असेल, घाबरल्यासारखं होत असेल, डिहायड्रेशन होत असेल तरी देखील व्यायाम टाळणं आवश्यक आहे.
मग व्यायाम आपण करत जर आहोत रेग्युलर तर तो व्यवस्थित आहे का हे तपासण्याची एक सोपी टेस्ट म्हणजे त्याला टॉक टेस्ट म्हणतात. म्हणजे तुम्ही व्यायाम करत आहात आणि तुम्ही नॉर्मल बोलू शकतात, एवढा व्यायाम तुम्ही आरामात करू शकतात. परंतु तुम्ही व्यायाम करत आहात पण तुम्हाला बोलताना धाप लागत आहे किंवा तुमचा व्यायाम इतका वाढला आहे की तुम्हाला थांबून थांबून दोन तीन शब्द बोलता येत आहेत, तर त्या त्याचा अर्थ असा आहे की व्यायामाची इंटेन्सिटी खूप वाढलेली आहे. असा व्यायाम गर्भिणीसाठी अतिशय धोकादायक ठरू शकतो. तर इतकाच व्यायाम केला पाहिजे की जो तुमच्यासाठी आणि तुमच्या बाळासाठी धोकादायक ठरणार नाही. आयुर्वेदात खूप सुंदर सांगितलेलं आहे, अर्धशक्त्या निषेवेत, म्हणजे तुमच्या शरीराच्या क्षमतेच्या अर्धी शक्ती व्यायाम केलेला पाहिजे आणि गर्भिणी स्त्रीने तर फार जपून व्यायाम केला पाहिजे. याशिवाय व्यायाम इतकाच केला गेला पाहिजे ज्याने बाळाच्या स्थिरतेला काही धोका उद्भवणार नाही. बा आईच्या शरीराची मजबूती, मनाची स्थिरता आणि बाळाचं आरोग्य हे जर आपलं पूर्ण नऊ महिने टिकलं तर नॉर्मल डिलिव्हरीसाठी मदत होते. बरं, ज्यांना रिस्क सांगितलेली आहे किंवा ज्यांना त्रास होतो पण त्यांना व्यायाम करायचा आहे, अशा वेळेस काय करावं, तर त्यांनी आपल्या जवळच्या वैद्याकडनं किंवा योगा तज्ज्ञाकडनं विशिष्ट प्रत्येक ट्रायमेस्टरसाठी योगा असतो, तो योगा शिकावा आणि तो काही प्रमाणात करावा. दुसरी गोष्ट, जे आसनं टाळायला लावलेले आहेत तर यूट्यूबवर किंवा व्हिडिओवर बघून ते गर्भिणीमध्ये हे आसन करतात तर मीही करेन असं बिलकुल करू नये. बघा, हे नऊ महिने आनंदाचे असतात, याला दुःखामध्ये रूपांतर करू नये. स्ट्रॉंग आणि आनंदी मनाने सामोरं जावं. परंतु आपल्या क्षुल्लक चुका ह्या दरवेळेस बाळाला किंवा आईला घातकच ठरतात असं नाही, परंतु बाळाचं कमी वजन होण्यामध्ये पण एक कारण ठरू शकतात. याशिवाय प्राणायाम, शवासन, डीप ब्रीदिंग देखील, रोजच्या रोज चालायला जाणं याचा देखील व्यायाम म्हणून फार छान वापर होतो. गर्भिणीसाठी व्यायाम अतिशय फायदेशीर आहे. मी हे आधी सांगितलंच, त्याचा बाळासाठी, आईसाठी, नॉर्मल डिलिव्हरीसाठी खूप फायदा होतो. फक्त तुमच्या क्षमतेनुसार व्यायाम करायला हवा आणि जर आपल्याला आपली क्षमता ओळखता येत नसेल तर त्याच्यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला हवा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.